आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा जो विषय आहे ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, हा कार्यक्रम खरं तर हा आगामी निवडणुका आणि ह्या कार्यक्रमाचा काही खास संबंध नाही आहे. ज्येष्ठ नागरिक हे जे आपले आहेत ते आपल्या समाजाचा फार महत्त्वाचा घटक आहेत. ते आपले आधारस्तंभ आहेत आणि आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळतात. त्यांनी जे जे गेले, त्यांच्या आयुष्यातले जे कष्ट आहेत, त्यांचे जे अनुभव आहेत, त्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. आणि त्यासाठी कसं होतं, या वेगवान आयुष्यामध्ये कुठेतरी आपण तितकासा वेळ त्यांना देऊ शकत नाहीये. त्यासाठी या कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे सर्व, की जेणेकरून त्यांनी आयुष्यभर केलेल्या कर्तव्याची दखल आपल्यासारख्या आपल्या पिढीकडनं घेतली जाईल. आणि आपण ज्यावेळेला आपल्या ज्येष्ठांचा आदर करतो, सन्मान करतो, त्यावेळेला आपला समाज हा संस्कारी होतो, समृद्ध होतो आणि तो टिकून राहतो. नागरिकांचा एक सत्कार सोहळा होता. त्यांना आम्ही छोटेसे मेडिकल किट वाटप केलेले आहेत आणि त्यांचा सत्कार केलेला आहे.